हो, मी खरंच माझ्या नवऱ्यापासून मी डिवोर्स घेते. मला त्यांच्यासोबत नांदायचं नाही आहे, संसार करायचा नाही. माझी पोरगी आहे, मी सांभाळेल, त्यांनी त्याच्यावर हक्क दाखवू नये एवढीच अपेक्षा करते आता. माझ्या लग्नाचा निर्णय जरी माझ्या आईवडिलांनी घेतला असेल ना, पण हा डिवोर्सचा निर्णय मी स्वतः घेतला आहे. आणि त्यांनी मला स्वतः सांगितलं की तुझं लग्न जरी आम्ही लावून दिलं असलं ना, तर तुला वाटते ना आम्ही तुझं वाईट केलं, तर इथून पुढचा निर्णय तुझी तू घेऊ शकते. तर हा माझा निर्णय योग्य आहे का अयोग्य आहे मला माहीत नाही, पण रागाच्या भरीत जो निर्णय घेतो चुकीचाच असतो. पण हा राग म्हणजे शेवटच्या लेवलचा राग आहे आणि ह्याच्या पुढं मला त्यांच्यासोबत रागवायचं पण नाही आहे आणि त्यांच्यासोबत काही नातं पण ठेवायचं नाही. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर मागचे बॅकग्राऊंड बघून आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं की काय झालं आणि काय नाही. तर मी खरंच डिवोर्स घेते आणि मला आता हे सगळं नाही पुढं खेचायचंच नाही. खेचलं तेवढं भरपूर दिवस झालं, म्हणजे 5 वर्ष मी करते ना, त्यात काय अर्थ नाही असं मला वाटायला लागलं आहे. तर खरंच मी डिवोर्स घेते. आणि मेन गोष्ट, तुम्हाला वाटत असेल हे एप्रिल फुल आहे किंवा काय काय काय, तुम्ही भरपूर सारे अंदाज लावणार, तर तुम्ही अंदाज लावत राहा. म्हणजे माझ्या जीवनात चाललं आहे ती खरी गोष्ट आहे. मागचा ब्लॉग बघितला जे मी माझ्या नणंदबाईच्या घरी गेले होते, त्यांच्या घराची वास्तुशांती म्हणजे पूजा वगैरे होती. तर झालं असं होतं, येतानाच आमचे थोडे वाद झाला आणि वाद इतकं झालं की म्हणजे साधी एक गोष्ट होती त्याच्यावरनं आमचं भांडण इतकं वाढलं. त्यामुळं डायरेक्ट मी इकडं आले. मी सरळ म्हटलं की मला जायचंच नाही, मला तुमच्यासोबत यायचंच नाही. आणि तुम्हाला माहीत आहे मी तिकडं तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं आहे, मी काहीच घेऊन गेले नव्हते. मी जे अंगावरची साडी होती म्हणजे अंगावरचे कपडे होते ते आणि पाण्याची बॉटल, सोन्याची टोपी एवढं घेऊन गेले, बाकी मी काहीच आणलं नव्हतं. तरीसुद्धा मी हा निर्णय घेतला की मला तिकडं जायचंच नाही आहे म्हणून. कारण साध्या गोष्टीवरनं हा माणूस जर एवढा वाद घालत असेल तर एखादी गोष्ट खरंच सिरियस असेल त्यासाठी हा माझा माणूस म्हणजे खून करायला पण मागं पुढं बघणार नाही. तर मला ते रिस्क नाहीच घ्यायचीच. तर सोनूला घेऊन मी इथं आले, ते गेलेत आणि मला नाही जायचं, मी खरंच डिवोर्स घेते. आणि यात मी माझा निर्णय आहे. आता तुम्ही म्हणसाल की तुझ्या आईवडिलांनी तुला पोस लावले असेल, तिकडे तर नवऱ्यासंग इतकी गुळगुळ करतेस आणि इथं आले का, म्हणजे आईबाप तुला शिकवत असतील, तर ह्यात आईबापाचं काहीच नाही आहे. मी स्वतःच सांगते, हा निर्णय मी स्वतः घेतला आहे. कारण माझ्या लग्नाचा निर्णय त्यांनी जर घेतला असेल तर मी त्यांना हे पण सांगितलं की हा निर्णय माझी मला घेऊ द्यात. ह्याच्या आधी जे तुम्ही निर्णय घेतले त्याला मी नाही म्हटले नाही, तुम्ही म्हणाला तीच पूर्व दिशा मी मांडली, पण आता नाही आहे मला, बस झालं, हा निर्णय मला घेऊ द्यात. आणि ते पण मला म्हटले की तुझं आयुष्य आहे तुझं तू बघ, आम्ही जे केलं ते आमची चुकी झाली, पण इथून पुढं तू ती चुकी करू नकोस. मला घरच्यांनी पण समजवलं, पण मला नाही ऐकायचं. हा माझा शेवटचा निर्णय असणार आहे. मी आणि माझी पोरगी माझं एवढंच आयुष्य असणार आहे. असं वाटलं पण नव्हतं नवीन वर्षाची सुरुवात अशी काय होईल म्हणून. मागच्या वेळेस जे पाडव्याला झालं, वाटलं होतं कुठंतरी नवीन आशाची किरण म्हणते नाही ह्या वेळेस तर नवीन वर्ष चांगलं जाईल, पण नाही आहे. प्रत्येक वर्ष तेच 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 तेच.
मागच्या वेळेस पण असेच वाद झाले होते की इथपर्यंत म्हणजे हे सोनूला वगैरे घेऊन गेले होते, इथपर्यंत पोचलं होतं, तरी पण त्यातनं मी सावरलं आणि डबल ह्या वर्षी हेच. जाऊ देत, मला जास्त काही बोलायचं नाही आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघचाल आणि म्हणून साठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. मी आहे तशा कपड्यावरती आलो आहे ना, आमच्याकडे काहीच नव्हतं. मी तुम्हाला दिसत मी टिकली पण लावली नाही, कारण मी काही सामान आणलंच नाही आहे, तर मी स्वतःचं काय आवरणार आहे. सोनू पण आहे तशाच अवतारामध्ये आहे, तशाच अवतारात ती बाहेर खेळते, घरी कोणच नाही. मम्मी पण तिकडच्या घरी आहे. मी इकडे येऊन बसले आणि मी कोणाला फोन वगैरे पण केला नाही, फोर्स पण केला नाही मला न्यायला या किंवा मला फोन करा असं तसं काहीच नाही. आता तुम्ही म्हणसाल की फ्रीज घेतला म्हणून वाद झाला का, तर काहीच नाही आहे. त्याच्याविषयी वाद होण्याचं काही कारणच नव्हतं, कारण आमच्या स्वखुशीनं सहमतीनं आम्ही हे सगळं केलेलं होतं. नाहीतर तुम्ही आधीच म्हणता तुला माहेरचे लय एवढं आहे, तू सासरच्या लोकांसाठी कमी, माहेरच्या लोकांसाठी जास्त दिसते. तसं काही नाही आहे. जाऊ देत, जास्त व्हिडिओ नाही मोठा बनवत. तर खरंच मी डिवोर्स घेते आणि पुढं पण तुम्हाला समजेल जे होईल ते तुमच्यापर्यंत अपडेट. आता तुम्ही म्हणसाल हे सांगायची आम्हाला काय गरज होती, कारण मी भरपूर म्हणजे लाईव्हला येते तेव्हाच लाईव्हला आले. काल तर मी लाईव्हला पण नाही आणि मी आज पण लाईव्हला नाही आहे, कारण मला इच्छाच नाही आहे. माझं जी चेहरा आहे ना त्याच्यावर हास्य तर हिरावून घेतलेच घेतले, पण काही दिवस एकदा ना या सगळ्यातनं मोकळी झाली ना मी, माझं आयुष्यच बदलून जाणार आहे. काही दिवस खराब असतात, सगळे दिवस सारखे नसतात, असंच काहीतरी. ते आहेत आता मम्मीच्याकडे माझे काही कपडे आहेत, सोनूचे पण आहेत, तर त्याच्यावर भागवेल. आणि मी जाणार पण होते, कारण माझं जे साहित्य आहे ते मी आणणार होते, पण झालं असं येताना आम्ही घराला टाळा लावणार तर माझी चावी घराच्या आतमध्येच राहिली आणि ह्यांची चावी त्यांच्या गाडीलाच असते, म्हणजे गाडीच्या चावीलाच असत्या, तर ते चावी घेऊन गेलेत. मग माझ्याकडे चावी नाही आहे, तर मी जाऊन कुलूप तर तोडू शकत नाही आहे ना, त्यामुळं राहिलं. जर संध्याकाळी जाईल मी, त्यांच्या कामावर सुट्टी वगैरे झाली ना त्या अंदाजानुसार मी जाईलच. माझं काय सामान आहे, कागदपत्र आहे ते घेऊन येईल मी, बाकी तिकडे जाण्याचा विषय मी नाही ठेवणार. भरपूर जणांना याचा आनंद पण होत असेल, दुःख पण होत असेल, पण ज्याच्या त्याच्या आयुष्यात काय चाललं आहे ज्याच्या त्यालाच माहिती असतं, कोणाला पण नाही कळणार. जाऊ द्यात, तुम्ही जास्त सिरियस होऊ नका, कारण हा खरंच एप्रिल फुल होता, हा खरंच एप्रिल फुल होता. सिरियस व्हायची काही गरज नाही आहे. जास्त मोठा नाही व्हिडिओ बनवत, कारण मी आधी एक ब्लॉग शूट करून ठेवला आहे, तो मी टाकणारच आहे, पण हा बनवला. वाद तर आमच्यात होतच आहे आता, तर डिवोर्सपर्यंत जाईल तेव्हा जाईल, पण आत्ता तरी मी डिवोर्स वगैरे काय घेणार नाही आहे. घेईल तेव्हा तुम्हाला नक्की सांगेन, कारण सगळ्या गोष्टी शेअर करते, तर ही गोष्ट का शेअर करणार नाही आहे तुमच्यासोबत. आत्ता नाही आहे डिवोर्स घेत मी, घेईल तुम्हाला तेव्हा समजेल. तर चला बाय, व्हिडिओ नाही जास्त मोठं म्हणून, कारण माझ्या तर नेट नाही आहे परत. Bye bye. माझं एप्रिल फुल कसं वाटलं मला कमेंट करून सांगा.